शरद पवार हे भारतीय राजकारणातील एक वलयांकित व्यक्तिमत्व. जेव्हा केव्हा भारताच्या राजकारणाचा इतिहास लिहिला जाईल, त्या इतिहासामध्ये शरद पवार एक सोनेरी पान म्हणून लिहिले जाईल. धोरणात्मक कुशलता, चातुर्यपूर्ण राजकीय दृष्टिकोन आणि राजकीय लवचिकता याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे शरद पवार होय. याच शरद पवारांनी लोकसभेमध्ये महायुतीला अक्षरशः घाम फोडला आणि आता विधानसभेपूर्वी त्यांनी विरोधकांना पळती भुई थोडी केली आहे. या वस्तादाने एक एक डाव टाकून विरोधी पक्षाच्या वर्मावर घाव घालायला सुरुवात केली आहे. प्रत्येक मतदारसंघातील बडे मासे त्यांनी गळ्या गळाला लावायला सुरुवात केली आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे सध्याच्या राजकीय स्थितीबद्दल आणि शरद पवार कोणाकोणाला रणांगणात उतरवून विरोधकांना नेस्तनाबूत करणार आहेत याची माहिती आपण घेणार आहोत. तर मी किशोर दांगट आणि आपण पाहताय यूट्यूब चॅनल Halkallol Rajkarnacha. लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि जे महत्त्वाचे पक्ष आहेत त्या सर्व पक्षांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या पक्षाने अतिशय उत्तम स्ट्राईक रेट ठेवला होता. त्यांनी दहापैकी तब्बल आठ जागा या पक्षाने जिंकल्या आणि नववी जागा जी शशिकांत शिंदेची होती ती देखील जिंकल्यातच जमा होती, पण काही कारणांमुळे ती जागा त्यांना गमवावी लागली, परंतु त्यांचा स्ट्राईक रेट ऐंशीचा असा होता. तर या लोकसभेमध्ये मिळालेल्या यशामुळे जे उमेदवार आहेत, ज्यांना सद्यस्थितीमध्ये त्यांच्या स्वतःच्या पक्षाकडून उमेदवारी मिळेल की नाही अशी शक्यता नाहीये, असे सर्व कुंपणावरचे उमेदवार आहेत, त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार हाच एक आश्वासक पक्ष दिसत आहे, ज्यामध्ये गेल्यानंतर आणि उमेदवारी मिळाल्यानंतर नक्कीच आपण निवडून येऊ अशी शक्यता त्यांना वाटत आहे. परंतु शरद पवार हे देखील अशा ऐऱ्या गैऱ्यांना आपल्या पक्षामध्ये प्रवेश देण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहेत. ज्याच्याकडे निवडून येण्याची क्षमता आहे अशाच मोजक्या हिऱ्यांना ते सोबत घेत आहे. त्यांचं टार्गेट सेट आहे, कमी जागा लढवायच्या परंतु त्यातल्या मॅक्झिमम जागा या निवडून आणायच्या. त्यासाठी चांगल्यात चांगले उमेदवार द्यायचे जेणेकरून आपला स्ट्राईक रेट चांगला राहील.
त्यांच्या पारख्या नजरेने त्यांनी एक एक हिरा शोधण्याचं काम चालवलं आहे. त्यात एक गोष्ट आणखीन महत्वाची जी प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळते ती म्हणजे अशी की त्यांना सोडून गेलेले जे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये गेलेले आहेत त्या उमेदवारांना ते फारशी किंमत देत नाहीये किंवा त्या पक्षाच्या उमेदवारांना घ्यायची देखील त्यांची मानसिकता दिसत नाहीये. त्या उलट ते जो प्रस्थापित पक्ष आहे, राष्ट्रीय पक्ष असणारा जो भाजप आहे, त्याचा ते गेम करू पाहत आहेत. त्यासाठीच म्हणजे आत्ताच जे रिसेंटचं जे उदाहरण आहे ते म्हणजे कोल्हापूरमधील कागलमध्ये त्यांनी जे भाजपाचे आणि देवेंद्र फडणवीस यांचे जे अतिशय विश्वासू असे उमेदवार आहेत, जे समरजितसिंह घाटगे यांना उमेदवारी देण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. तीन सप्टेंबरला त्यांचा मोठ्या जंगी पक्षप्रवेश देखील होणार आहे. याचाच अर्थ काय, तर भा-, एका बाजूला भाजपचा गेम करायचा आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्याच पक्षातील जे पूर्वीचे आमदार आहेत, जे हसन मुश्रीफ, ज्यांना शरद पवारांनी काही म्हणून दिलं नाही, त्यांना आमदारकी दिली, त्यांना मंत्रीपद दिलं, एवढे पाच पाच टर्म ते त्या मतदारसंघामध्ये आमदार निवडून आले, ते फक्त शरद पवारांचे. मग अशा उमेदवाराला विरुद्ध असा तगडा उमेदवार द्यायचा की एक चांगला स्पर्धक निर्माण होईल आणि जी रंगत, जी निवडणूक होईल त्या निवडणूक देखील अतिशय रंगतदार होणार आहे. दुसरा मतदारसंघ जो आपण पाहणार आहोत तो म्हणजे इंदापूरचा. इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील, आतापर्यंत हर्षवर्धन पाटील पहिल्यांदा अपक्ष म्हणून निवडून आले, त्यानंतर मग ते काँग्रेसमध्ये गेले, राष्ट्रवादीमधून दत्ता भरणे यांना उमेदवारी देण्यात आली, परंतु दत्ता भरणे अजित पवारांबरोबर गेले. मग हा इंदापूर हा जो दुसरा मतदारसंघ ज्याच्याबद्दल मी सांगत आहे, त्या मतदारसंघामध्ये हर्षवर्धन पाटील थोड्याच दिवसांमध्ये तुतारी हातात घेतली तर त्यांनी आपल्याला आश्चर्य वाटायला नको. तिसऱ्या मतदारसंघाबद्दल मी सांगणार आहे तो म्हणजे नवी मुंबईतील बेलापूर हा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये शरद पवार यांनी डॉक्टर मंगेश आमले या निष्ठावंत उमेदवाराला तयारी करायला सांगितलेली आहे. हे त्यांच्या चाणाक्षपणाचं आणि राजकीय रणनीतीचं अतिशय उत्तम उदाहरण आहे. इथे पक्षामध्ये अनेक उमेदवार इच्छुक असून देखील त्यांनी डॉक्टर मंगेश आमले हाच हिरा निवडला. याचं महत्वाचं कारण असं की कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना केवळ टक-, शंभर टक्के समाजकारणाच्या जोरावर राजकारणात आलेला हा आश्वासक युवा चेहरा आहे. मंगेश आमले यांनी गेल्या पाच वर्षामध्ये आपल्या नेतृत्व गुणांमुळे मतदारसंघामध्ये आपले अढळ असे स्थान निर्माण केले आहे. मंगेश आमले हे उच्च विद्याविभूषित, सुसंस्कृत, संयमी आणि सर्व धर्म समभाव जपणारे पुरोगामी असं व्यक्तिमत्व आहे. एका कंपनीचे ते फाउंडर देखील आहेत. साहजिकच उपजत नेतृत्व गुण असल्यामुळे त्यांनी शून्यातून व्यावसायिक विश्व निर्माण केलं, एक मोठी कंपनी स्थापन केली. या उपजत नेतृत्व गुणांमुळे त्यांनी बेलापूर मतदारसंघातील वेगवेगळ्या समाजातील प्रामुख्याने गुजराती असतील, मारवाडी, जैन, मुस्लिम, शीख या सर्व समाजातील लोकांना त्यांनी आपलंसं केलं आहे. जनतेच्या सेवेसाठी चोवीस तास उपलब्ध असणारा हा माणूस आहे. त्यांच्या एका कार्यक्रमाला उपस्थित असताना एका व्यक्तीच्या भाषणामध्ये मी अतिशय छान त्यांच्याबद्दल उद्गारलेला एक शेर ऐकला. तो व्यक्ती डॉक्टर मंगेश आमले यांच्या बाबतीत असं म्हणाला की आदमी ना कद से बड़ा होता है ना पद से बड़ा होता है. आदमी ना कद से बड़ा होता है ना पद से बड़ा होता है, जो दूसरों के मुसीबत में खड़ा होता है वही सबसे बड़ा होता है. याचाच अर्थ मंगेश आमले सर्वसामान्यांच्या मदतीसाठी तत्परतेने उभे असतात. याच गोष्टीमुळे त्यांनी गेल्या अनेक वर्षांमध्ये जो जनसंग्रह निर्माण केला आहे तो जनसंग्रह त्यांच्या पाठीशी उभा राहताना दिसत आहे. आणखीन एका भाषणामध्ये एका व्यक्तीने असा उल्लेख केला की कुणाचं नेतृत्व कुणाला काय देऊन जातं, कुणाचं नेतृत्व कुणाला काय देऊन जातं, आदरणीय डॉक्टर मंगेश आमले साहेबांचं नेतृत्व बेलापूर मतदारसंघातील जनतेला न्याय देऊन जातं. आणि हीच गोष्ट हेरून शरद पवारांनी त्यांनी त्यांना बेलापूर मतदारसंघातून उमेदवारी द्यायचं ठरवलं आहे. याचप्रमाणे चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे कोपरगाव. कोपरगावमध्ये विवेक कोल्हे हे भाजपचे उमेदवार आहे. त्यांना त्यांनी तिकीट देण्याचं निश्चित केल्याची खात्रीलायक माहिती आहे. विवेक कोल्हे म्हणजे शंकरराव कोल्हे यांचे ते नातू आहेत. शंकरराव कोल्हे सहकारातलं एक मोठं व्यक्तिमत्व होतं. म्हणजे इथे देखील पहा आपल्याला काय पाहायला मिळतंय तर दोन प्रकारे ते राजकीय शह देताना आपल्याला पाहायला मिळतं. एकतर काय बीजेपीला ते डॅमेज करतायत, बीजेपीचा चेहरा आपल्या गळाला लावलाय, आणि दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये असणारे जे आशुतोष काळे आहेत त्यांना ते या निमित्ताने शह देणार आहे. पाचवा मतदारसंघ जो आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत तो म्हणजे माढा. माढ्यामधून त्यांनी रणजितसिंह मोहिते पाटील, विजयसिंह मोहिते पाटलांचे जे माजी उपमुख्यमंत्री राहिले, त्यांचे जे सुपुत्र आहेत, त्यांना बबन शिंदे यांच्या विरोधात उमेदवारी देण्याचं ठरवलेलं आहे. म्हणजे रणजितसिंह मोहिते पाटील यांची या मतदारसंघामध्ये चांगली ताकद आहे. धैर्यशील मोहिते पाटील आत्ताच त्यांचे खासदार झालेले आहेत. या मतदारसंघामध्ये जर रणजितसिंह मोहिते पाटील उभे राहिले तर नक्कीच ते निवडून येतील. परंतु इथे महत्वाची गोष्ट काय आहे तर आज मितीला रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजपमध्ये आहेत. म्हणजे भाजपमध्ये असणारा जो नेता आहे त्याला पुन्हा ते गळाला लावत आहेत. आज आपण जे पाच मतदारसंघ पाहिले त्यातले चार मतदारसंघातील जे उमेदवार आहेत ते भाजपचे आहेत. म्हणजे इथे दोन प्रकारे ते शरद पवारांनी आपली चाणक्य नीती दाखवून दिलेली आहे आणि प्रस्थापित जो भाजप हा पक्ष आहे त्याचा इथे गेम झालेला आपणास पाहावयास मिळत आहे. तर अशाच प्रकारे आपण पुढच्या भागामध्ये आणखीन इतर मतदारसंघांबद्दल माहिती घेणार आहोत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.